चला वांग टमाटा भारी, वांग टमाटा भारी,
ए रानात गेलो टोचला काटा, पायी फुफाटा, घे कांदा बटाटा, कांदा बटाटा.
टमाटा भारी, वांग टमाटा भारी. चला वांग टमाटा भारी.
ए यार काय झालं रडायला?
हा हो नाना, माझी आजी वारली.
आजी वारली? लका लका लका, वाईट झालं वाईट झालं, आजी वारली. पण तू घे ना किलोभर कारली. घ्या कांदा टमाट. ओ शेवंत बाई या या या, घ्या ना टोमॅटो घ्या. हो का मेथी पण आहे, हो का मेथी. अहो भाजी भाजी मेथीची शेवंता माझ्या प्रीतीची घ्या.
काय?
अ- अ- अहो घ्या घ्या भाजी घ्या. किती देऊ?
एक द्या की पेंडी.
एक भेंडी. मग अजून काय भेंडी?
नको नको, एकच.
शेवंताबाई टमाटे कुठून घेतली?
अहो ती मागच्या वेळेस तुमच्याकडनंच घेतलेले, पण टोमॅटो लागले खराब म्हणून या वेळेस दुसरीकडून घेतले.
नाही नाही, बराबर आहे, ह्या नानाचा खराबच असतो टमाटा.
ए सांबाटा जान बस, नाही तर दिनी एक जाणाटा.
परतच्या वेळेस घेईल तुमच्याकडूनच.
मी काय म्हणलंय का? जरा भेंडी घेतली का? जाऊ दे.
नाना, नाना, अहो नाना, रडाय काय झालं?
हा.
माझी आजी वारली.
अरे तू घे ना किलोभर कारली.